वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर शहरातील व्दारकेश्वर महादेव मंदिर सेवा समितीतर्फे महाशिवरात्री निमित्त मंदिराला रोषणाई, फुलांनी आकर्षक सजावट करण्यात आली. महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला महाबली महाबली सुंदरकांड ग्रुप नंदुरबार व व्दारकेश्वर महादेव मंदिर सेवा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने सुंदरकांडचे कार्यक्रम आयोजित केले होते. महाशिवरात्रीला पहाटे पाच वाजता भस्म आरती तसेच सहा वाजता ध्वजारोहण केला. साबुदाणा खिचडी वाटप करून रुद्र ग्रुपतर्फे जनसेवा पाणपोईचे उद्घाटन करण्यात आले. सायंकाळी महादेवाचे शृंगार व महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. प्रत्येक भक्तांसाठी दुधाचा महाप्रसाद वाटप केला. दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता व्दारकेश्वर महादेव मंदिर सेवा समितीतर्फे जाहीर भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामुळे आज भक्तिगीतांच्या सुरांमुळे मंदिरात हर हर महादेवाचा जय जयकार झाला. महाशिवरात्री निमित्त महादेवाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात सकाळपासून गर्दी करून दर्शन घेतले. हा संपूर्ण कार्यक्रम व्दारकेश्वर महादेव मंदिर सेवा समिती रुद्र ग्रुपतर्फे आयोजित करण्यात आला होता. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, संपादन दर्शन ढोले.
निमित्त श्री व्दारकेश्वर महादेव मंदिर सेवा समिती व रुद्रग्रुपतर्फे दोन हजार पंचवीसची महाशिवरात्री ही अत्यंत वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात येत आहे. महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला महाबली सुंदरकांड ग्रुप नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने व तसेच व्दारकेश्वर महादेव मंदिर सेवा समिती यांच्यातर्फे सुंदरकांडचा कार्यक्रम हा भव्य दिव्य साजरा करण्यात आला व तसेच महाशिवरात्रीनिमित्त पहाटे पाच वाजता भस्म आरती व तसेच सहा वाजता ध्वजारोहण, त्यानंतर दहा वाजता मध्यान्ह आरती व त्यानंतर रुद्रग्रुपतर्फे रुद्र जलसेवा पाणीपोईचे उद्घाटन करण्यात आले व त्यानंतर सायंकाळी महादेवाच्या शृंगार व महाआरती करण्यात आली व तत्पश्चात आज वार गुरुवार सायंकाळी सात वाजेपासून महाप्रसादाला आम्ही सुरुवात केली आहे. महाप्रसाद हा संपूर्ण गावासाठी ठेवण्यात आलेला आहे.